श्रीराम राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सव्वीस जून नियम थोडा करावा पण तो शाश्वताचा असावा ज्या झाडाची वाढ व्हावी असे आपल्याला वाटते त्या झाडाला आपण पाणी घालतो त्याची मशागत करतो त्या झाडाकडे जास्त लक्ष पुरवतो परंतु जे झाड आपल्याला वाढू नये असे वाटते किंवा ज्या झाडाचे विशेष महत्त्व आपल्याला वाटत नाही त्या झाडाकडे आपण दुर्लक्ष करतो तसेच जेणेकरून परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी स्थिर होईल त्याची जोपासना करावी देहाकडे विचारांकडे विषयांकडे दुर्लक्ष करावे म्हणजे आपोआपच त्यांचा विसर पडेल ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुराडोरांनी खाऊ नये म्हणून त्याच्यावरती कुंपण घालावे लागते त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपनातच ठेवावा जो तो जितका गुप्त राहील तितका चांगला त्याचे प्रदर्शन झाले तर त्याला दृष्ट लागते म्हणून परमार्थ हा कोणाच्या न कळत परंतु अत्यंत आवडीने करावा झाड लावल्यावर ते किती वाढले आहे हे कोणी रोज उकरून पाहत नाही त्याचप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नका त्यामुळे प्रगती खुंटेल हट्टी आणि व्यसनी माणसे एका दृष्टीने मला आवडतात कारण त्यांचा हट्ट भगवंताच्या मार्गाला लावला की झाले परमार्थामध्ये नियम थोडाच करावा पण तो शाश्वताचा असावा म्हणजे जेणेकरून भगवंताचे प्रेम लागेल याबद्दल असावा आणि तो प्राणाप्रमाणे सांभाळावा जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो हा मार्ग फार थोरांचा आहे ध्यानामध्ये जगाचाच विसर पडतो त्या अवस्थेमध्ये दिवस काय पण वर्षेसुद्धा सुद्धा जातील पण त्याच्या देहाला काही होणार नाही आपल्यासारख्याला साधनांमध्ये साधन म्हणजे भगवंताचे नाम दानात दान म्हणजे अन्नदान आणि उपासनेत उपासना म्हणजे सगुणांची उपासना या तिन्हीमुळे सुद्धा देहाचा विसर पडतो म्हणून शक्यतो या तीन गोष्टींची कासधरा मनुष्याची साहजिक प्रवृत्ती व्याप वाढवण्याकडेच असते द्वैत वाढवून त्यात अद्वैत पाहण्यामध्ये आनंद असतो हेही खरे साधे मधमाशांचे उदाहरण घ्या त्या अनेक झाडांवरून मध गोळा करतात आणि नंतर तो पोवळ्यामध्ये एकत्र करतात असा एकत्र केलेल्या मधाचा केवढा गोळ साठा होऊ शकतो बरे अशा रीतीने सर्व द्वैतामध्ये एक अद्वैत म्हणजे एक राम पाहायला शिकावे आणि ज्याला सर्वत्र राम पाहायचा असेल त्याने स्वतःमध्ये राम पाहून प्रत्येक कृती ही रामाची समजावी स्वतःमध्ये राम पाहिल्याशिवाय तो सर्वत्र पाहता येणार नाही तेव्हा स्वतःचाच म्हणजे देहाचा विसर पडल्याशिवाय सुख लाभणार नाही आणि हा देहाचा विसर राममी सृष्टी झाल्यामुळेच होईल म्हणून अखंड भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहा आजची बोधवचन परमार्थाला अगदी स्वतःपासूनच सुरुवात करायची असते जय जय रघुवीर समर्थ